आई बाळाला नऊ महिने आपल्या पोटात वाढवते, लहानाचं मोठं करते, चांगले संस्कार देते. पण हीच मुलं मोठी झाल्यावर आईला वाईट वागणूक देतात. असाच एक प्रकार सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात घडला आहे. जन्मदात्या आईचा मृतदेह समोरून गेला, मात्र अंत्यसंस्कारासाठी आठ मुली आणि सख्खा भाऊ पुढे आला नाही. भीमाबाई नागनाथ चटके असं या मृत दुर्दैवी आईचं नाव असून त्या पंचाहत्तर वर्षांच्या होत्या. भीमाबाई चटके यांचं दोन एप्रिल रोजी वृद्धापकाळानं निधन झालं. यावेळी भीमाबाईंच्या आठ मुली आणि सख्खा भाऊ आश्रमात आले, पण एकानेही अंत्यसंस्कारासाठी पुढाकार घेतला नाही. उलट आठ पैकी पाच मुलींनी आणि भावानं तेथून काढता पाय घेतला, तर उर्वरित तीन मुलींनी अंत्यसंस्काराचं काय ते तुम्हीच बघा असे म्हणत घरची वाट पकडली. धक्कादायक बाब म्हणजे वडिलांच्या निधनानंतर आईच्या वाट्याची आठ एकर जमीन सर्व बहिणींनी वाटून घेतली, मात्र आईचा सांभाळ एकीनेही केला नाही. प्रार्थना फाउंडेशनचे संचालक प्रसाद मोहिते यांनी या संदर्भात माहिती दिली. या घटनेमुळे जन्मदाती आई आणि मुलींच्या नात्यातील ओलावा आटल्याचं पाहायला मिळालं. मोरवंचीतील प्रार्थना फाउंडेशनचे प्रसाद मोहिते यांनी आपल्या सहकार्यांसोबत भीमाबाई चटके यांच्यावर अंत्यसंस्कार केले. या घटनेमुळे सोलापुरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या दुर्दैवी घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय.